जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं आहे. मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि कृषी मंत्री की आम आदमी पार्टीच्या वतीनं या 8 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यातली त्यात बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस झाला आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पशुधनाचं नुकसान झालं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे. यामुळे आम आदमी पक्षानं मागणी केली आहे, प्रामुख्यानं मागणी केली आहे की आम आदमी पक्षाच्या वतीनं पंजाब सरकारमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांना हेक्टरी 50,000 रुपये देण्यात आले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये महाराष्ट्र सरकारनं नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे संपूर्ण माफ करावे आणि सातबारा कोरा करावा. नुकसानग्रस्त भागातील तात्काळ पंचनामे करून पारदर्शकपणे जे मदतीचे आहे ते मदत वाटप करावी. पंचनाम्याची प्रक्रिया गतिमान व निष्पक्ष करावी. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी. पुढील पेरणीसाठी तयारी म्हणून शेतकऱ्यांना बीज, खाते हे तात्काळ उपलब्ध करून शेतकऱ्यांना बांधावर द्यावे, अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आलेली आहे. या जर 8 दिवसामध्ये नाही केली तर आम्ही सोमवारी आम आदमी पार्टीच्या वतीनं बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रुमणा मोर्चा.